नमस्कार मंडळी, चला स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज नवीन दिवस आहे आणि नवीन सुरुवात करतोय आम्ही ब्लॉगची. तर ब्लॉगची सुरुवात चहावाल्यापासून होते. भाऊला बघितलं असेल तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये. चहावाला नाही का?
मित्र आहे आपला भाऊ.
हा, बघू नका पोरे हो.
विषय तो झाला. भाऊ दोस्त लय घासलाय, मोये मोये कराल तर घासला सगळा. पैसे नाहीत बघा, चहाच आहे उगा मागचीन मिगचीन, माझ्या मन मोठा आहे, द्यायचा नाही मी.
हा, देईन मी.
तर राम राम मंडळी, तर आम्ही चाललो आता राईडला मस्तपैकी. हे आपला शंभू रायडर, हे आपलं गँग सत्याबाई, हे आपला दोस्त आहे, दोस्त.
अरे नमस्कार, मला ओळखतात का नाही?
हा, याचं बघा तोंड कसं झालंय.
चला चला.
नाही रे उगा कसं राग येतोय म्हणून म्हणलं तुला.
होय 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 होय. आणि आमची 22 वर्षाची हिजडी गाण.
दिसलं असं दे रे, काय होत नाही. अरे आपला चायवाला दोस्त, जाऊ का बाई? हा, पैसे दिले का? हा, राहू द्या, आता उद्या चालले तो, उद्या देतो.
बघूया आज काय होतं काय नाही, कारण आपण निघलो तर आहेच घराच्या बाहेर. फक्त नाही बोललो जाणार आम्ही त्यासाठी, पण जे ते आहे ते माझ्याकडे आणि
रायडर आपला शुभम भाऊचे राईड चालू आहे. शुभम भाऊ दिसते जरा नंबर एक नंबर नंबर विषय हार्ड करून टाकलाय भाऊन, मस्त सेटअप बिटअप करून टाकलाय भाऊन.
हा, इकडे दुसरा ब्लॉक चालू ब्लॉक चालू
काय विषय नाही भाऊचा आता.
आता
भाऊ डायरेक्ट धिंगाणाच करून टाकते आता, राडा फुल. तर हे satyam भाऊचे आणि शंभू रायडरला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण बरेच दिवसानं ते व्हिडिओ टाकताय त्याच्या युट्यूबला, म्हणजे टाकतंय त्यानं, बरेच दिवस झाले.
अरे हेल्मेट परत माझ्या माझ्याकडे
तर त्याला पण जसं ह्या आयडीला सपोर्ट करता तसं त्या पण आयडीला सपोर्ट करा.
मोठं आहे त्याच्यामुळे मला मी हेल्मेट
त्याला भारी वाटन, मला भारी वाटन, आणि सत्याभाईला तर लयच भारी वाटन, कारण सत्याभाई दिलदार माणूस आहे. तरी आपली गँग.
माग लोक म्हणाले
रे काय नसतं काय नसतं. नुसतं पब्लिक म्हणजे वडापाव वडापाव.
हा, वडापाव वडापाव वडापाव.
पप्पा किती इंडिकेटर कुठला दिलं बघतो, इंडिकेटर कुठला आहे?
वा पापा की परी.
वा भैया, इंडिकेटर दुसरीकडला, निघाली तिसरीकडं.
आणि पुन्हा चूक आमची सांगायची, आम्हीच गाड्या पळवतो.
राईटचा इंडिकेटर दिलंय आणि चालले लेफ्टला. वा रे वा, पापा की परी बोलते ना.
राहत नाहीत राव,
ऐसा रहता है भाई लोग, गलती किसकी भी हो सब लड़का लोग पे आती है.
आमचं राईट गिअर वगैरे लावून कोण घालतो घालतात तुम्ही बघायचं म्हणत
किसी भी लड़की ने गलती की तो लड़के पे ही आती.
हेल्मेट नाही बसलं तरी असंच राहिलेलं.
शंभर रायडर आता राईट करायला लागलेत. नंबर एक जरा जंके पेंके. हे आपलं सत्याबाई पुढेच आहे 321. मागं वळून बघतोय, कसा बघतोय.
ऐकता गेले
ट्रॉफिक लागलं, रस्ता छोटा, गाड्या मोठ्या. रायडर
रायडर निघले ब्लॉक करत.
हा रायडरला नाही जरा आज रायडर म्हणजे खुश रायडर दिसतोय आज. खुश म्हणजे काय विषय काय भाऊचा?
लय डेंजर आज बाबा, लय डेंजर आज. खुशीचा ठिकाणा नाही भैया आपला, कारण आईच्या आशीर्वादानं आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं मी सगळं केलं. सगळं काय
मजाक कितना मजाक करते हो भाई.
मजाक म्हणजे मी संपला विषय. मग बिली बिली मारून दाखवतो तुम्हाला. बिली बिली मारू का रे?
हा नको नको, मी माग आहे.
एका टायरावर घेऊ का? हा मारत नाही ना, बिली मारून दाखवले असते. विषय संपला. आणि रोड खूप खूप मोठा आहे, बोर होता तुम्ही पण. तर त्यासाठी मी भेटतो तुम्हाला मित्रांनो थोड्या वेळात.
पेट्रोल टाकाय गेले बघ. तर satyam ते स्कूटीला गेले तर ऍक्टिवा मध्ये पेट्रोल टाकायला. इथं जास्तीला इथं HP pump.
साईडला घेऊ का?
हा साईडला घे, समोर घे ना. हा ते समोर आहे, जाऊ दे समोर, त्या साईडनं जायचं ना आपल्याला.
पेट्रोल टाकायला आलो.
बाई टाकायला पेट्रोल. विच्च टाक विच्च. तर आपली ही गाडी आपली शंभू रायडर जोमात फुल. कसा आहे माणूस, कार्टून दिसतंय का नाही? डॉन बनेगा डॉन. तर आपली ही गाडी शुभम भैयाची गाडी आहे. रायडर माणूस. रिक्षावाला म्हणतो गाडी काढ, भाऊन काढलेच नाही. भाऊ कसा आहे विषय का भावाचा, काही लय हार्ड आहे.
काका बघ
मग चला चालले आता, निघलेत.
चल ना बस की.
ओय थांब, मला पण यायचंय.
चला 20 रुपये 20 रुपये.
पुणे पुणे पोलीस स्टेशन 10 रुपये पडतो, 10 रुपये.
शुभमला लय बघायला लागलेत लोक. अलगच दिसतोय भाऊ आज.
चालू
हा.
कुठं मागे आहेत का?
गेले ना समोर. ओ नो,
मला वाटतं आता आवाज जोरात.
अरे वा, मर्सिडीज BMW. भाऊची रायडिंग. सध्या लय भ्याला आणि मी बी लय भेलोय, पण काय आता शुभमला बी जरा टेन्शन आलं होतं, पण खरंच मित्र आहेत बरं का भावानं. जरा थोडीशी गाडी वाकडी झाली तर खरं पिरियम, खरं पिरियम मित्राच.
मोबाईल शूट करा म्हणा आपण लोक.
हा जर रे मोबाईल जर आता.
MT घेऊन जायलेत, पण काय यांना कळ ना, गाडी कशी पळवा लागली तो वाकडी पण कसं होतंय. हा लय पाटे घे.
लय फाटे लय फाटे, अम्बुलन्स सिमेंट से बनाएंगे.
तुम्हाला ॲम्ब्युलन्स मध्ये सुद्धा बसता येणार नाही अशी फाटन मग. हा जसा जसा झालता का रायगडला गेलो हाल तसा होईल मग. हा भाऊचा इंटरव्ह्यू झालेला आहे लाईफस्टाईलमध्ये, ओके लाईफस्टाईल आहे कॅम्पमधला. आणि रोहित भाईला नापास केलेलं आहे. रोहित भाईला कुठल्याच कामाचा नाहीये, त्यांना सांगितलेलं धडधडीत तू कुठल्याच कामाचा नाहीस, तू कुठं काम करू शकत नाहीस. काय गाडी माऊलीला लय खुशी झाली बा ऐकून. आणि हे आमच्याकडून तिकीट बिकीटचे पैसे घ्यायला भाऊ, सांगितलं त्याला इथला एम्प्लॉई म्हणून. मित्रांनो आता आपण इथं हिंडतोय, बघू इकडं बन गार्डनला जायचं म्हणताय ती.
कुठं जायचं आता?
बन गार्डनला आपले पैसे आहेत SBI वाल्यांकडे. SBI वाले पैसे काय देण्यात आपले, तर बघूया 10,000 रुपये आहेत आपले SBI वाल्यांकडे.
किती?
आणि आपल्याला 10,000 रुपये काढायचे कसले हलतीत, नाही तर फुकून टाकेन. हा चला मग कंटिन्यू करा ब्लॉग.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय दगडूशेठला. हे बघा, हे आमचं येड. हे बघा, हे मागून येत आहे R15 वर दुसरं येड आणि त्याच्या मागे तिसरं येड. हे सगळे येडांचा बाजार.
कुठं जायचं?
एक बी शानू नाही. थांबा, मला रस्ता बघू द्या, मग सांगतो मी तुम्हाला.
तर ही शनिवार वाडा आहे, आम्ही आलेलो.
शनिवार वाडा लय भारी दिसतंय राव. हो काय फर्स्ट टाइम आलो मी शनिवार वाड्यात आज. हो नाईस. तर मी इतके दिवस पुण्यात राहून पण शनिवार वाडा असं म्हणजे कसं असतं ते बघितलं नव्हतं, आज बघितला, चांगलं वाटायचं, भारी वाटायला. इकडं जरा करमायला लागलंय असं वाटतं, इकडंच राहिलंय हो काय की. आता साहेब थांबलेत कडीला आहे का. हे आपले गणपती बाप्पा मोरया, दगडूशेठ,
माझं इथं माहिती आहे का मित्रांनो,
आन बान शान पुण्याची.
तर मी इथं आलो होतो स्टार्टिंगला.
तर शुभम भाऊची इच्छा होती दगडूशेठला यायची, तर दिसला दगडूशेठ आम्हाला पण, आम्ही बघितलं दगडूशेठला. हे इकडं
पार्किंग
तर गल्ली बोळात कुठं पण जायला लागलेत, कुठं पण जायला लागले ते गल्ली बोळात पार्क. तर चाललो आम्ही पण आता दर्शनाला दगडूशेठच्या. शुभम भाऊ आज
आम्हाला पे पार्किंग करावं लागेल, पे पार्किंग, कारण फ्री पार्किंग नाही इथे काही. इथं डायरेक्ट विषय गंभीर करता, डायरेक्ट गाड्या उचलून मंडपात नेऊन टाक.
हा काय तर
पाठीमागे
चाललो आता. इथं दगडूशेठचं मंदिर,
आमचे मालक, सगळ्यांचे मालक
आमचे मालक श्रीमंत योगी दगडूशेठ
श्रीमंत दगडूशेठ.
दिसतंय का? आम्ही तर बाहेरनच करणार दर्शन, आतमध्ये जायला तर काय टाइम नाही. satyam तर झालं, पण त्याचा ब्लॉग तीच नाही, त्याच्या आयडीला ब्लॉग टाकायचा आणि तीच नाही दर्शन करायला.
तर मंदिरामध्ये गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय. आणि भाऊ झालाय आता फकाट फुल. इथं पार्किंगला पण सुद्धा जागा नाही, पार्किंगला सुद्धा पैसे तिथे चार्ज आहे. फुल पैसा कमवलेत लोक, काय सांगावं आता. आम्ही इथं मुळचंद समोर पार्किंग लावून बसलात गाडीवर, तिकडे गाड्या नाही.
10 बाय 10च्या जागेत भाऊ 30 रुपये एक तासाला घेतोय, दिवसाचे लाख रुपये कमवतोय.
हा, आणि तुम्ही काय करायला, तुम्ही काय करत अवघडच आहे का नाही? अरे इथं वडापावचा गाडा टाका तुम्ही येऊन, सांगतो तुम्हाला लोकेशन. आमचं कसं आम्ही अवघड असते थोडं, विषय वेगळा आहे आमचा. तर चला बघू कधी येते ती गाडी घेऊन, मग निघायचं आपल्याला, आपण जाऊ आता घराकडे. चला टाटा. आता आपण थांबलेले तर मित्रांनो आता आपण थांबलेले पाणी प्यायला आणि माऊली शेठ बहुत थकलेले आहेत. हा भाऊन आणलेली पाण्याची बॉटल गार गार, पे भाऊ पे, गडागड पे. आमच्याकडे तर खायला पैसे नाहीत म्हणून आम्ही आता तसंच घरी जाणार आहे. माऊली वेळ खराब आहे रे, सांगितलं ना मगाच. हा भावाचं सेटअप. अरे लय गार दिलं वाटतं.
हा, तुझ्या आईला नीट कर, चालू आहे.
पाणी पितंय का दारू पितंय तेच कळना.
आयडियाला ही झालं रे. मोबाईल तरी सरळ धर. मोबाईल सुद्धा धरता येत नाही तुला, कॅमेरा सुद्धा धरता येत नाही मित्रांनो याला. असली न्याव का नाही कुठं?
मला फक्त.